नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष असे भजीचे तीन प्रकार बघणार आहोत. त्यासाठी येथे मी एक गिलके म्हणजेच घोसाळे घेतले आहे, चार अळूचे पाने, पाच ते सहा हिरव्या मिरच्या हे सर्व पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. एक बाऊल बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचे पीठ घेतले आहे, तीन चमचे तांदळाचे पीठ, हिरवी मिरची, आले लसूण हे जाडसर वाटून घेतले आहे, अर्धा चमचा धने जिरे पावडर, थोडी हळद, हिंग, ओवा, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. प्रथम आता आपण भजीसाठी हे गिलके, काही ठिकाणी याला घोसाळे पण म्हणतात, आमच्याकडे गिलके म्हणतात, ते आपण आता बारीक गोल चकते कापून घेऊ. थोडंसं आलं असं थोडं खरडून घेऊ आपण. गिलके कधी कधी कडूही असतात, जरा चव बघूनच त्याचे भजी करायची. असं काळं काढून टाकलं मी. आता आपण गोल कापून घेऊ, जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही असे कापू आपण, म्हणजे भजी छान टपोरी होते. अशा प्रकारे आपण सर्व गिलकं कापून घेऊ. सर्व गिलके छान गोल आकारात कापले आहेत मस्त मी. आता याला थोडं मीठ लावून घेऊ, म्हणजे भजी छान चवदार लागते. असं मीठ आपण चोळून घेतलं आहे. आता आपण मिरच्या कापून घेऊ. इथे मी ह्या जाड हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. ह्या चवीला तिखट कमी असतात, त्यामुळे भजी छान होते याची. तर आपण ह्या एक चिरून घेऊ. मी यांचा असा बारीक भाग काढून घेते. हे आपल्याला भाजी किंवा ठेच्यासाठी वापरता येतात. भजीसाठी आपण हा जाड भाग वापरणार आहोत. मिरची अशी आतून आपण चीर देऊन देऊ तिला. अशा कापून घेऊ आपण आता ह्या सगळ्या मिरच्या. आणि मिरचीला पण असं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे भजी पण चांगली लागते अशी. आणि थोड्या बिया अशा काढून घ्यायच्या, बी थोडी तिखट असते. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या आता तयार करून घेऊ भजीसाठी. भजीसाठी मिरची अशी कापून झाली आहे. मी मीठही लावून घेतलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊ. आता अळूचे पाने कापून घेऊ आपण भजीसाठी. इथे मी हे पान घेतलं आहे. ही पाने आमच्या बागेतलीच आहे. मागची दांडी आणि शिरा काढून घेतला आहे मी. आता आपण चौकोनी आकारात कापून घेऊ.
अशा आकारात आपण आता पानं कापून घेऊ सगळे. अशा प्रकारे मी ते तीन पानंही कापून घेते आहे. भजीसाठी गिलके, मिरची व पाने कापून झाले आहेत. आता आपण पीठ तयार करून घेऊ. मी इथे पसरट मोठे भांडे घेतले आहे, त्यात आता हरभरा डाळीचे पीठ टाकून घेते. यातच तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाने भजी छान कुरकुरीत येते. जाड मिरचीचा ठेचा आहे, आलं, मिरची, लसूण टाकला आहे मी त्याच्यात, हिंग, हळद, धने जिरे पावडर, ओवा थोड्या हातावर आपण क्रश करून घेऊ अशा, म्हणजे छान चव लागते. चवीनुसार मीठ. आपण मीठ मिरचीला आणि गिलक्यांना लावूनच घेतलं आहे. धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरली आहे. कोथिंबीरीशिवाय भजी छान होतच नाही. तर हे सर्व मिक्स करून आपण आता गार पाण्यानेच पीठ भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. भजीसाठी पीठ छान तयार झालं आहे. असं घट्टसरच भिजवलं आहे मी आणि हे आपले तयार आहेत. आता आपण भजी तळून घेऊ. मी इथे गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यात तेल तेल टाकून ठेवलं आहे. आता आपण भजी तळून घेऊ. मी इथे गिलके टाकले पिठात. आता आपण एक एक असं टाकून घेऊ. गिलक्याची भजी तेलात टाकून झाली आहे. आता आपण उलथवून घेऊ अशी. छान टपम झाली मस्त. अशी थोडीशी लालसर तळून घेऊ आपण. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवली आहे, कमीच आहे.
म्हणजे छान आतून तळल्या जाते. अगदी फुल गॅसवर तळली तर आतमध्ये कच्ची राहू शकते भजी. भजी छान लालसर झाली तळून मस्त. आता आपण काढून घेऊ. छान झाली मस्त, कुरकुरीत झाली. गिलक्याची भजी तळून झाली आहे. आता आपण मिरचीची भजी तळून घेऊ. पिठात मी मिरची टाकून घेतली आहे. आता आपण छान बुडून बुडून तेलात टाकून घेऊ. मिरची पूर्ण अशी छान पिठात मुरून घ्यायची, अशी बुडून घ्यायची, मग ती तेलात टाकायची छान अशी. भजी पण छान तळून झाली मस्त. आता मी काढून घेते. छान झाली मस्तच अगदी. आता आपण अळूच्या पानांची भजी करून घेऊ. तर मी पिठात पानं टाकून घेते आहे. आता आपण भजी तळून घेऊ पानांची. पानांना असं छान पीठ लावून घेऊ आपण. अशी डबल घडी करून आपण आता ते तेलात सोडून देऊ. अळूच्या पानांची भजी पण छान तळल्या जाते मस्त. चौकोनी घडी केली मी, खालून लालसर झाली आहे. आता आपण उलटून घेऊ. आपण ह्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशा प्रकारे आपण सर्व पानांची भजी तळून घेऊ. भजी तळून झाली आहे, मी आता काढून घेते. छान दिसते मस्तच.
तीन प्रकारची भजी छान तळून झाली आहे मस्तच. जेवणाची रुची वाढवणारे छान गरमागरम खुसखुशीत असे भजीचे प्रकार करून झाले आहेत. चवीला खूप छान लागतात. तर मग आपण पण या पद्धतीने भजी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.